म्हसवड येथील लाईफलाईन आयसीयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील N I C U centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, चोवीस तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क ऐंशी सत्याऐंशी ऐंशी ऐंशी एकोणचाळीस नव्वद त्र्याहत्तर बावीस सत्तेचाळीस चाळीस.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. बोनेवाडी म्हसवड तालुका माण येथील नालबंद्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीसाठी रंगलेल्या थरारक झुंजीत महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ शेळके आणि पैलवान भारत मदनेला चितपट करून विजेतेपद पटकावलं आहे. कुस्तीप्रेमींनी गजबजलेल्या मैदानात शेळके यांनी अप्रतिम कौशल्य आणि ताकदीच्या जोरावर प्रतिस्पर्ध्याला पराभूत केले. त्यास एक लाख एकावन्न हजार बक्षीस आकाश सातपुते यांच्या वतीने देण्यात आले. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान गणेश कुंकुले यांनी दमदार खेळी करत पैलवान सुहास गोडगे यांच्यावर विजय मिळवला. सुरुवातीपासूनच दोन्ही पैलवानांनी चुरशीची झुंज देत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. त्यास एक लाख रुपयांचे बक्षीस माजी नगराध्यक्ष धनाजी माने यांच्या वतीने देण्यात आले. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीसाठी झालेल्या रोमांचक झुंजीत पैलवान विनायक दीडवाघ यांनी पैलवान दत्ता बोडरे यांच्यावर विजय मिळवला. त्यास पंच्याहत्तर हजार रुपयांचे बक्षीस गंगाराम विरकर यांच्या वतीने देण्यात आले. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीसाठी झालेल्या रोमांचक झुंजीत पैलवान हनुमंत काळे यांनी पैलवान राजेंद्र रुपनवर यांच्यावर विजय मिळवला. त्यास एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस लिंगाप्पा सारुख यांच्या वतीने देण्यात आले. दोन्ही पैलवानांनी ताकदीच्या आणि डावपेचांच्या जोरावर प्रेक्षकांची दाद मिळवली. मैदानात उपस्थित प्रेक्षकांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात विजेत्याचा गौरव केला. हे कुस्ती मैदान यशस्वी होण्यासाठी आप्पासाहेब पुकळे, अरुण विरकर, दिलीप खोत, लिंगाप्पा सारुख, शिवाजी विरकर, अंकुश विरकर, तुकाराम विरकर, विजय शेठ सातपुते, पोपट विरकर, भीमाजी शेठ विरकर, तात्यासाहेब गुटुकडे, नारायण विरकर यांनी प्रयत्न केले. तर बबनदादा विरकर, धनाजी माने, पैलवान संजय दिडवाघ, विजय बनगर यांनी संयोजक म्हणून उत्कृष्ट काम केले आणि या कुस्ती मैदानाचे पंच म्हणून कुमार केसरी पैलवान राघू विरकर, हिम्मत विरकर, नारायण सरगर, दत्ता बेरकळ यांनी काम पाहिले. मैदानात उसळलेल्या जल्लोषात प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करीत विजेत्यांचे अभिनंदन केले.
यावेळी आयोजक मंडळातर्फे विजेत्या पैलवानांचा मानाचा फेटा आणि आकर्षक बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. या संपूर्ण कुस्ती मैदानाचे परशुराम पवार यांनी उत्कृष्ट समालोचन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.